नमस्कार, मी शगुफ्ता शेख आणि माझ्या सहकारी अश्विनी जाधव केदारी आत्ता माझ्यासोबत आहेत. मागील अनेक दिवसांपासून आपण बघतोय की संपूर्ण राज्यभरामध्ये मराठीच्या मुद्द्यावरून कशा पद्धतीने राज ठाकरे हे आक्रमक झालेले होते आणि त्यांनाच या मुद्द्यावरून साथ देण्यासाठी उद्धव ठाकरेंनी देखील एक पाऊल पुढे टाकलं आणि हे दोन्ही बंधू एकत्र येण्याच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्या आणि या चर्चा प्रत्यक्षात येण्याची आता चित्र देखील दिसत आहेत, चिन्ह देखील दिसत आहेत. येत्या 5 तारखेला दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत आणि हिंदी सक्ती विरोधात जी काही GR सरकारने काढलेली आहे ही सक्ती रद्द केलेली आहे. त्याच्यानंतर आता विजय मेळावा जो आहे तो पार पडणार आहे ठाकरे बंधूंचा. मात्र याच मुद्द्यावरून आता पुण्यामध्ये राडा झालेला पाहायला मिळाला. राज ठाकरेंबद्दल पुण्यातील kedar soman यांनी एक वादग्रस्त पोस्ट केलेली होती फेसबुकवरती आणि त्याच्यानंतर मनसैनिक जे आहेत ते मोठ्या संख्येने आक्रमक झालेले होते आणि या मनसैनिकांनी या सोमणच्या घरावरती हल्लाबोल केला आणि या सगळ्या प्रकरणानंतर काही प्रमाणामध्ये ज्या ठिकाणी हे सोमण राहतात त्या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. या सगळ्या प्रकरणावरती बोलण्यासाठी माझ्यासोबत माझ्या सहकारी आहेत. कशा पद्धतीने आज पुण्यामध्ये मनसैनिकांनी आक्रमकता दाखवली, ज्या पद्धतीने राज ठाकरेंबद्दल आक्षेपार्ह पोस्ट लिहिली गेली, त्याच्यानंतर कशा पद्धतीने जो सोमण आहे त्याचा करेक्ट कार्यक्रम या सगळ्या मनसैनिकांनी केलाय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नक्की शगुप्ता, खरं तर खूप महत्वाचा मुद्दा तू सुरुवातीला सांगितलेला आहे. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधूंचा बोलबाला आहे असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाहीये. 5 जुलैला हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येणार आहे मराठीच्या मुद्द्यावर. अर्थात त्या दोघांनीही महत्वाची भूमिका घेतली आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येण्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि तशा काही हालचाली सुद्धा आपल्याला दिसून आलेल्या आहेत. या मुद्द्यावर चर्चा होत असताना सगळीकडे या दोन्ही ठाकरे बंधूंची चर्चा होताना पुण्यामध्ये कोथरूडमध्ये राहणारा kedar soman नावाचा हा जो व्यक्ती आहे त्याची एक आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल झाली आणि नेहमीप्रमाणे मनसेनं त्यांच्या स्टाईलनं या केदार सोमणला उत्तर देण्याचा प्रयत्न आज झालेला आहे. पुण्यामध्ये kedar soman नावाचा व्यक्ती राहतो. सुरुवातीला ही जी पोस्ट आहे ही पोस्ट नेमकी काय होती, ज्या पोस्टवरनं मोठा वादंग निर्माण झालाय ती पोस्ट मी तुम्हाला जशीच्या तशी वाचून दाखवते. kedar soman आपल्या फेसबुकवरच्या पोस्टमध्ये म्हणतायत, रात्री हाफ खंबा मारून झाल्यावर राज कायम उद्धवला फोन करून म्हणायचा, तू मेरा भाई है. कंसामध्ये म्हटलंय, उठा रात्री पण घरीच बसून वाईन प्यायचा, घराबाहेर न पाडण्याचे व्रत अखंड होते. ही पोस्ट समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्याचं दिसून आलं आणि अर्थात hemant sambus जे आहे पुण्यामध्ये मनसेचे जे सरचिटणीस आहेत त्यांनी सगळ्या आपल्या मनसेच्या कार्यकर्त्यांना घेऊन या केदार सोमणचं घर गाठलं आणि त्या ठिकाणी काय जो राडा झाला तो आपण बघितलेला आहे. खरं तर पोलिसांनी यामध्ये मध्येच हस्तक्षेप केलेला आहे, त्यामुळे मोठा राडा खरं तर या ठिकाणी होऊ शकलेला नाही. पण अशा प्रकारे जी व्हायरल पोस्ट आहे ही पोस्ट मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी खरं तर बघितलेली आहे आणि त्यामुळे जे काही घडतं आहे पुण्यामध्ये, कुठल्याही गोष्टीचे पडसाद शगुप्ता पुण्यामध्ये हे उमटतातच. आणि आता अगदी 2 दिवस आता बाकी आहेत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या विजयी मेळाव्याला. सगळीकडे असं वातावरण असताना, म्हणजे काही सकारात्मक वातावरण असताना कुठेतरी माशी शिंकली असं आपण म्हणतो, तसं काहीसं हे केदार सोमण यांच्या या फेसबुक पोस्टमुळे अर्थात झालेलं आहे. आज सकाळीच मनसैनिकांनी हेमंत संबूस जे त्यांचे सरचिटणीस आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या मनसैनिकांनी केदार सोमणचं घर गाठलंय. तो व्हिडिओ सुद्धा आपल्याकडे आहे, काही वेळातच आपण आपल्या सगळ्या प्रेक्षकांना तो व्हिडिओ सुद्धा दाखवूयात. या पोस्टमध्ये ते म्हणतायत ज्या पद्धतीने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा उल्लेख त्यांनी केलेला आहे ती वादग्रस्त अर्थात आहे आणि त्यामुळे हे सगळे मनसेचे कार्यकर्ते मनसैनिक त्या ठिकाणी त्यांच्या घरी पोहोचले आणि त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. अर्थात kedar soman यांनी दरवाजा पूर्ण उघडला नाही, त्यावेळी त्यांच्या घरामध्ये काही महिला सुद्धा दिसतायत आणि त्यानंतर पोलीस सुद्धा त्या ठिकाणी आले आणि आता सध्या केदार सोमणला पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलेला आहे. या सगळ्या घटनेला काहीतरी वेगवेगळे अर्थ खरं तर आता प्राप्त होताना आपल्याला दिसतायत. एकीकडे काही दिवसांपूर्वी शिवसेना आणि मनसेचे कार्यकर्ते काही पदाधिकारी शगुप्ता एकत्रित आले होते मनसेच्या याच पुण्यातल्या नवी पेठ भागामध्ये असणाऱ्या या कार्यालयामध्ये. एकूणच काही दिवसांपासून मनसेचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते हे एकमेकांबाबत थोड्या सकारात्मक बाबी बोलताना दिसतायत. नुकताच त्यांचा चहापान सुद्धा झालेला आहे. त्या भेटीबद्दल आधी सुरुवातीला आपल्या प्रेक्षकांना सांग.
नक्कीच आपण बघतोय की कशा पद्धतीने हे ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर मनसैनिक आणि शिवसैनिकांचं देखील मनोमिलन जे आहे ते पुण्यामध्ये झालेलं पाहायला मिळालेलं होतं. पुणे शिवसेनेचे जे शहर प्रमुख आहेत संजय मोरे आणि मनसेचे शहराध्यक्ष जे आहेत साईनाथ बाबर हे त्यांच्या कार्यालयामध्ये भेटलेले होते आणि कशा पद्धतीने हा जो मेळावा मुंबईमध्ये वरळीमध्ये पार पडणार आहे त्याची कशी तयारी करता येईल, कशा पद्धतीने पुण्यातून जास्तीत जास्त दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी जाऊन आपापल्या नेत्यांना पाठिंबा दर्शवतील किंवा किती मोठ्या संख्येने या ठिकाणी हे सगळे कार्यकर्ते पोहोचतील याची तयारी करण्यासाठी खरं तर हे सगळे पोहोचलेले होते. मागील अनेक दिवसांपासून आपण दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करतोय आणि कशा पद्धतीने सकारात्मकता या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येते हे पाहायला मिळतंय. खरं तर आज जो राडा झाला त्याच्यामध्ये हेमंत संबूसचा तुम्ही उल्लेख केला, त्यांनी खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंबद्दल देखील त्या पोस्टमध्ये लिहिलेलं होतं की कशा पद्धतीने ते मद्यप्राशन करून एकमेकांशी रात्री बोलतायत, यावरती देखील आक्षेप जो आहे तो hemant sambus यांनी घेतलेला पाहायला मिळाला. या सगळ्या प्रकरणामध्ये आपण बघतोय की जे ठाकरे बंधू अनेक अनेक महिन्यांपासून खरं तरी चर्चा होती, विधानसभेनंतरच कदाचित ही चर्चा सुरू झाली होती की आता तरी ठाकरे बंधू महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येतील आणि हे सर्व मराठी माणसाच्या मनात आहे अशा पद्धतीच्या भावना ज्या आहेत त्या समोर येताना दिसतात. काही दिवसांपूर्वी आदित्य ठाकरे देखील पुण्यामध्ये होते, बालेवाडी या ठिकाणी त्यांचा एक कार्यक्रम होता. त्या ठिकाणी जेव्हा आदित्य ठाकरे आले आणि माध्यमांशी त्यांनी संवाद साधला तेव्हा देखील त्यांना या बाबत विचारण्यात आलं होतं आणि तेव्हा आदित्य ठाकरे स्वतः म्हणाले होते, आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, आम्ही सकारात्मक आहोत या सगळ्या युतीबाबत, समोरून जर एक पाऊल पुढे आलं तर नक्कीच आम्ही युतीचा हात जो आहे तो पुढे करणार आहोत आणि एकत्र येणार आहोत. त्यामुळे आता येणारा जो मेळावा आहे यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे नेमकं शिवसैनिकांना, मनसैनिकांना किंवा संपूर्ण मराठी माणसाला काय संबोधित करता याकडे लक्ष आहे. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं आता आपण बघतोय की हे जे सगळे पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते भाजपवरती आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत. कशा पद्धतीने सरकारने निर्णय घेतला हे देखील आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे आता हे जे कार्यकर्ते आहेत ते असा आरोप करतात की भाजपला कुठेतरी किंवा महायुतीचे हे जे सरकार आहे त्यांना ठाकरे बंधूंना, ठाकरे ब्रँडला एकत्र येऊन द्यायचं नाहीये.
नक्कीच अशी चर्चा अगदी त्याच दिवशी सुरू झाली होती ज्या दिवशी हिंदी सक्तीबाबतचा म्हणजे त्रिभाषा धोरणाबाबतचा जो GR होता तो GR रद्द केल्याचं स्वतः आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं. आणि मराठीच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित येणार. खरं तर सुरुवातीला हे दोघेही वेगवेगळा मोर्चा काढणार होते, पण राज ठाकरेंकडनं संजय राऊत जे ठाकरे गटाचे नेते आहेत त्यांना एक फोन झाला आणि त्यानंतर हे सगळं वातावरण बदललं आणि दोन्ही ठाकरे एकत्रित येण्याच्या हालचालींना वेग आला. दोन्ही ठाकरेंनी एकत्रित येऊन आता वरळी डोममध्ये तर मोठ्या प्रमाणात त्याची तयारी सुद्धा सुरू आहे, जय्यत तयारी झालेली आहे. हा विजयी मेळावा आहे, दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित मिळून घेत आहेत. आणि अर्थात राज ठाकरेंनी तर मोठं निवेदन या संदर्भात काढलं होतं की इथे कुठलीही राजकीय भूमिका न घेता सगळ्या माझ्या राजकीय नेत्यांना विनंती आहे, आवाहन आहे त्या निमित्तानं की त्यांनी एकत्रित आलं पाहिजे मराठीच्या मुद्द्यावर.
नक्कीच नक्कीच याच मुद्द्यावरून खरं तर आपण पाहिलं असेल की मनसेचा जो एक पोस्टर होता त्याच्यावरती अजित पवारांचा देखील फोटो होता, त्याच्याबद्दल काय?
अगदी अगदी नक्कीच, त्यामुळे अर्थातच वेगवेगळ्या चर्चा या निमित्तानं सुरू झालेल्या आहेत. एकीकडे वरळीमध्ये मोठ्या प्रमाणात त्याची तयारी सुरू असताना असं पुण्यामध्ये अशा पद्धतीची ही घटना घडणं आणि त्यामुळे मनसैनिकांची ही आलेली रिॲक्शन जी आपण म्हणू शकतो ती आपण बघितलेली आहे. कुठल्याही मुद्द्यावर मनसैनिक किंवा शिवसैनिक असू द्यात, ते नेहमी आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि आता कुठेतरी दोन्ही ठाकरे एकत्रित येण्याच्या चर्चा सुरू असताना आणि तशा हालचालींना वेग आलेला असताना कुठेतरी काहीतरी गोंधळ करायचा म्हणून kedar soman या व्यक्तीनं अशा पद्धतीची पोस्ट केली का, अशा चर्चा सुद्धा सुरू झालेल्या आहे. दरम्यान हा kedar soman कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित आहे का किंवा कुणाच्या सांगण्यानुसार या केदार सोमणनी ही पोस्ट केली आहे का, या संदर्भात आता पोलीस तपास अर्थात करणारे पोलिसांनी त्याला ताब्यातही घेतलेला आहे. पण kedar soman जो कोथरूडमध्ये राहतो त्या व्यक्तीला 100% याची कल्पना असणार आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याबाबत जेव्हा आपण अशा काही आक्षेपार्ह पोस्ट करत आहोत किंवा काही विधानं करत आहोत तर याची परिणिती काय होऊ शकते, त्याची रिॲक्शन मनसैनिक किंवा शिवसैनिकांकडनं काय येऊ शकते याची अर्थातच त्याला कल्पना असणार. आणि असं असताना म्हणजे हे माहीत असताना सुद्धा जाणीवपूर्वक अशा पद्धतीची पोस्ट करणं यातनं केदार सोमणला किंवा त्याच्या मागे जो करता करविता कोणी आहे का याचा शोध आता पोलीस अर्थातच घेणार आहेत. पण आताच्या घडीची पुण्यातली ही मोठी बातमी होती की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांबाबत जे आक्षेपार्ह विधान केदार सोमणनं केलेलं आहे आणि मनसैनिकांनी त्याला कशा पद्धतीनं रिॲक्शन दिलेली आहे, त्या मनसैनिक खरं तर त्याला चोप देण्याच्याच तयारीमध्ये होते, मात्र वेळीच त्या ठिकाणी पोलीस दाखल झाले आणि जो संभाव्य राडा होणार होता तो काही अंशी टाळता आलेला आहे.
हो हो अगदी.
पण एकूणच काही वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न या केदार सोमणने जाणीवपूर्वक केला आहे का याचा शोध आता पोलीस या संपूर्ण तपासामध्ये शगुप्ता घेतील.
नक्कीच. तर कशा पद्धतीने आज वातावरण जे आहे ते पुण्यामध्ये बदललेलं होतं किंवा तापलेलं होतं या आक्षेपार्ह पोस्टमुळे. मात्र आता 5 तारखेला जो मेळावा होणार आहे, विजय मेळावा, अर्थातच यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मनसैनिकांना, शिवसैनिकांना आणि मराठी माणसाला काय संबोधित करतायत हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्याबाबतच्या आणखीन काही अपडेट्स असतील तर आम्ही लोकमतच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास इथेच थांबतो. पुण्याहून अश्विनी जाधव केदारीसह मी शगुफ्ता शेख, Lokmat व्हिडिओज.